मुझको ऐसी हाई फाई एक लुगाई चाहिए. हम साथ साथ हैं.
हॅलो. अरे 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 अरे, कुठल्या पिक्चरची शूटिंग चालू आहे? <laughs> हम साथ साथ है. तुम्ही कोणाकडचे?
आम्ही मुलाकडचे.
अच्छा, मुलाकडचे आहे का तुम्ही?
बस मजेत. तुमचे व्हिडिओ पाहून हसून चालू आहे.
<laughs>
ते चाललाय.
मैंने ये सोचा था कभी मैं नहीं.
सेम मुरलीधर.
हा, पप्पाचा गेटअप मस्त आहे. आता मी रेडी व्हायचा बाकी आहे फक्त. हो, तो आता निघतो.
बस बरं काय मामा?
मध्ये येत आहे. बाय बाय
चला हा मामा मामा चला मामा.
बाय मामी, बाय. अरे वा, चांद उतरा.
देखो चांद आया, चांद न.
बस मजेत. तुमचे व्हिडिओ पाहून हसून चालू आहे.
<laughs>
लग्नात गेलो, पाय ठेवला नाही तर आठवला आम्हाला लगेच. आम्ही लगेच पळत घरी आलो. एवढं घाईत आलो आम्ही, म्हणजे तसं हळूच आलो पण एकदम आठवलं लगेच पळत आलो. तिथून आत गेलोच नाही आम्ही. का? कारण की बघा फोन राहिलाय चार्जिंगवर आणि घरी फोन नुसता राहिला असता तर काय वाटलं नसतं, पण चार्जिंगवर होता ना, त्यामुळे मग आम्हाला यावं लागलं.
गरम किती आहे? गरम किती झालं?
बघू, बापरे फुल झाला की नाही, 40-54 झालाय, पण हे चार्जिंग लगेच फुल होतं ह्या फोनचं, त्यामुळं आम्हाला परत यावं लागलं. आता आम्ही जातो, लगेच फोन घेतलाय, आता घरी जातो.
<laughs> अजय सरचे फॅन्स भेटले. खा खा खा, एकटंच खा एकटं. अजय सर.
हा, तुला चारावे.
हा, नाही नाही नाही, खा.
अरे
अरे खा की, खा खा.
काय
चाचू इकडे. हा. अरे वाव राज, नाईस आउटफिट यार.
ए मामा.
आता नेक्स्ट महिन्यात माझं लग्न आहे, तर यायचं आहे तुम्हाला पण पत्रिका पाठवीन मी तिकीट सहित.
हा, अच्छा.
भेटत नाही बार बार.
इथलेच आहे तुम्ही?
नाही वरदा नाही केले रे.
हा, काय खाल्लं?
हलवा.
मेनू कसं आहे?
मेनू बढ़िया है एकदम.
मेनूवरच लक्ष आहे आपलं आणि हिचं पण लक्ष मेनूवरच आहे.
मेनूवर लक्ष आहे. नाही, माझं
खाल्लं मी मंचुरियन खाल्लं, दहीवडा खाल्ला.
माझं मेनूवर लक्ष नाही, मेनूवर लक्ष.
मी
बेटा मन में लड्डू फूटा.
मीनू, ही मीनू, ही मीनू कोण आहे? तुम्ही कोणाकडचे?
आम्ही मुलाकडचे.
अच्छा, मुलाकडचे आहे का तुम्ही?
आली त्या दिवसापासून मी विचार.
तुला घेऊ?
क्या की
तुला तुला. अरे वा, thank you.
Ajay sir, एक एक ठिकाणी तुमचे फॅन्स भेटत आहे खरं.
ये आता जेवूया आपण दोघं.
ते तर आता खूप भूक लागली, आता जेवूया. चला
झालं, हा मेले.
चला की. देवर्षी देवर्षी देवर्षी, घ्या घ्या.
ये ये.
देवर्षी
बघ.
काय, ती देवर्षी आहे, ही आहे अक्षय मामाची मुलगी आहे.
नीलचा किती लाड केलाय मी, सापता येईना मला.
काय कर तिकडं
हे छोटू, हाय कर, हाय कर, हॅलो.
यार ये कितनी औसम है यार.
घ्यायचं का तुला?
घ्या घ्या, चपाती घ्या की.
अरे वा. तर काय आता आम्ही जेवायला बसलोय, पूर्ण फॅमिली. इकडे मामा बसल्यात, या जेवायला.
अरे बापरे, हा फॉरेनचा आहे का? हॅलो, अरे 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 अरे, पप्पी घेऊ तिची. हा.
हाय करा, हाय का
मला नाही आहे.
मामा?
आता किती इकडे ब्लॉग साठी.
हे तसं वाटत तिकडं, वाटत तिकडं. आता सिरियसली घ्या, आता तुमचं काय करायचं? इसमें गलत क्या है? इसमें गलत क्या है? अरे पर मुझे बस में उल्टी होती है. नहीं समझ नहीं आएगा नहीं तो.
अरे कुठल्या पिक्चरची शूटिंग चालू आहे? <laughs> हम साथ साथ है.
लग्न झालेलं आहे मस्तपैकी आणि आम्ही आता जातो घरी.
चला चला
Bye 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 bye. शादी. आम्ही चाललोय तिघ तिघाच्या जोडीनं, तिडीनं, जोडीनं का तिडी तिडी.
चलो बाय बोलो बाय.
फायनली आता आम्ही आलोय घरी आणि मस्त लग्न झालं, सगळ्यांना भेट झाली, सगळ्यांची भेट झाली आहे नाही. खूप सारे कमेंट्स मिळाले, लाईव्हमध्ये कमेंट्स मिळाल्या, खूप भारी व्हिडिओ असतात असे.
आणि खूप दिवसानंतर लग्नाला गेलो.
सो असंच सपोर्ट करत राहा सगळेजण, तुमचं प्रेम असंच राहू दे आणि आम्हाला पण भेटून तुम्हाला खरंच भारी वाटतं गाईस. सो चला गाईस,
अजून एक गोष्ट, जसे तुमचे फॅन्स मिळाले तसे माझे पण फॅन्स कधी मिळेल बघूया बघू बघू.
हा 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 तसे म्हणतोय यो, पण तुझी पण भेटली. हा भेटले की नाही?
भेटले भेटले मला, बट इन फ्युचर कधी मिळणार तर thank you thank you.
लय रोज भेटणार, काय टेन्शन नाही. सो गाईस चला गाईस, आता आम्ही जेवण वगैरे करून आलो, लग्न पण मस्तपैकी पार पडलं, व्यवस्थित झालं. सो आम्ही व्हिडिओ पण काढल्यात, लवकरच येईल. सो चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye.